भावानो, तिकडे बघू शकता पोरं क्रिकेट खेळायला ते. पण अं, इथं जिल्हाधिकारी कार्यालय असल्याने इथं मनाई वाटतं क्रिकेट खेळायला. तर जय शिवराय भावांनो आणि welcome to my new vlog. तर हा आज सकाळ सकाळी कॉलेजला निघालतो, तर पोरवाचा फोन आला तेवढ्यात, म्हणले काय आमचं पण शिकवायचं झालंय, तर आता काय दहा फेब्रुवारीला हा बोर्डाचे पेपर आहे, तर त्याची तयारी करावं. तर कॉलेजला आलतो, बस स्टँडला आलतो, तर पोरं म्हणले काय कॉलेजमध्ये पण शिकवणार. तर आलतो लातूरच्या कलेक्टर ऑफिसला. तर इकडे कलेक्टर ऑफिसला आलो, तर इकडे काय आहे, इकडे सगळे न्यू मॉर्निंगला सगळे मॉर्निंगला जॉगिंग ते करणार इथं. इकडे क- लातूरचं कलेक्टर ऑफिस आहे. माझे मित्र काय आहे तिकडे, इथे एक जण आहे, दोघ जण इकडे कुठे तर राऊंड मारलेत वाटतं, बसले. तर इकडे लातूर कलेक्टर ऑफिस मस्त आहे एकदम. इकडं कलेक्टर इथं फार मोठं लट मोठं लट ग्राउंड आहे भावांनो. इकडे भावांनो तो ते कलेक्टर ऑफिस आहे लातूरचं, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय आहे. आणि इकडं मोठं लट मैदान आहे कलेक्टर ऑफिसचं. इकडे लोक इकडे मॉर्निंगला जॉगिंग, रनिंग, व्यायाम, इकडे पोलीस भरतीची तयारी करायला येतं. आणि आपल्याला पण आता मध्ये मध्ये थोडी हिंदी वापरावं लागणार, तेवढी मला पण येत नाही हिंदी, तरी पण <laughs> वापरावं लागणार आहे थोडी थोडी. प्रयत्न करायचा, प्रयत्नार्थ यश असते. इकडं सगळे इकडं भाऊ तिथं ती एकटाच गेम खेळायला, त्याला आता त्याच्या वडिलांनी आता मोबाईल घेऊन दिलाय, तो ओ गेमच खेळ राय. आता भाऊ आले तिकडे दोन फिरून आता आणि लगेच इकडे आता सकाळ सकाळी इकडे क्रिकेटची मॅच आहे. पो- इकडे न आले खेळाडू. काय आता क्रिकेटची मॅच होईल वाट वाटाली आता इथं, मला पण माहित नाही, पण सगळे एकत्र जमा झालेत म्हणजे क्रिकेटची मॅच असेल आता. तुम्ही तर हैराण असताल तिघांच्या, म्हणजे आमच्या बुधवार शनिवारी कॉलेजचा ड्रेस आहे, ते शर्ट असते. ऋषी, इंग्रजीत इंग्रजीत किती मार्क पडले तर?
काय बुवा, मला माहित नाही काय मार्क माझे आणि तुझे बी माहित नाही. तर मी इंग्रजीच्या पेपराला गेलोच नाही काल बघाय.
आणि आम्हाला कसं म्हणला तसं मग उगाचच?
खोटं बोलाय काय जायले, तुझे कुठं पैसे लागणार आहेत मला?
काय ऋषी, खोटं बोलतात का पर?
काय राहते त्याच्या टाइमपाससाठी, माझ्या
आम्ही हैराण झालो एवढे मार्क ऐकून.
आम्ही तर नापास झालो.
टाइमपाससाठी, माझ्या मजेसाठी मी तुला खोटं बोललो त्याच्यामध्ये काय
<laughs>
इंग्लिश मध्ये आम्हाला पाच मार्क आहेत, यशला नऊ दहा आहेत, ऋषीला चौदा आहेत.
माझी बुद्धी होते.
ऐंशी मार्काचा पेपर होता.
मग भाऊचे मार्क ऐंशी मार्कापैकी तेवढे मार्क पडले तर.
आमचं भविष्यामध्ये फार खराब होणार आहे.
म्हणून तर आपण युट्यूबचा मार्ग कशा पाय आपण युट्यूबच्या मार्गी जायला आता. हा.
आयुष्य चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने जगायचं.
हा, होय ऋषी, आयुष्य चांगलं आहे का?
हम्म. नाही.
नाही, तुझं नाही बा, चांगलं आहे. हा, चांगला आहे येड्या.
उज्ज्वल आयुष्य होणार आहे.
हम्म.
काहीतरी करून दाखवू.
थोडं त्याला
चांगलं नाही पर चांगलं कराय करावं लागेल.
हा, ह्याला महत्व आहे ऋषी, चांगलं नाही पण चांगलं करावं लागतंय.
मला करावं लागेल काही तर.
हम्म. भाऊ तिकडे बघू शकता पोरं क्रिकेट खेळायला ते, पण अं, इथं जिल्हाधिकारी कार्यालय असल्याने इथं मनाई वाटतं क्रिकेट खेळायला, तर पोलीस त्यांना बाहेर काढाले तिथून, तर खेळू द्या ना तिथून. सर.
खेळू द्या ना तिथं. तर ते जायलेत आता. तर भावांनो, आता आम्ही पण जायला तिथून आता दुसरीकडे, आणि ते आमच्या आमच्याकडे यायचे, आम्हाला पण बाहेर जावं लागेल. तर आम्ही पण इथली जागा बदलालो आता. हा, पोरं इकडे पलीकडे शाळा शाळेचे पोरं आहेत, तर आम्ही पण आता इथली जागा बदलली, आता थोडं पलीकडे जावं आता. भावांनो, आता इथं ब- इथं बसला आता इथं पोरं व्हायले. तर अजून दोघ जण दोघ जण यायलेत गावाकडून. त्यांना थोडी त्यांना यायला उशीर झालता, ते तो दोघं पण यायलेत आता इथं. आता इथं बसायला मस्त आहे इकडं. आता इथं बसलो आता. तर इथे मस्ती बघा आता किती मस्ती करते ते. ऋषी, काय चाललंय?
काय चालायचं आमचं, काय चालत नाही.
हा, काय चालत नाही का? <laughs> तर भावांनो, काय दोघं आले तो का, दोघं म- मस्तीत करत आले तो का इकडं. हो का धिंगाणा, हो का, हो का लगे धिंगाणा, हो का यांचा. हा हो रे.
चल पानपुरी चारा.
तर भावांनो, आता थकून थकून बसले आता हो का इकडे, आता थकून थकून बसले. तर तर गावातले पोर आहेत, धिंगा मस्ती तर लय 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 करते. तर त्यांचं काय मरणाचं एनर्जी असती, गावातले असल्यावर गावरान असतात निब्बर, तिथे पण मस्ती करते. तर आता बसले आता एका जागा. इकडे किती झाड झुडप आहेत, वातावरण एकदम शांत. फक्त तिकडे जरा रोड कडे तिकडे हायवेला हॉर्न ते असते जरा कडक जरा. तर आता इकडे बसलेत आता. तर भावांनो, आता आमचं इथलं झाले, आता बसायची मस्ती धिंगा झाल्या. तर आता आम्ही निघालोय आता इथून. आता पुढून कुठ पुढे कुठं जातो काय माहित नाही. आता सध्या तर इथून निघालो आता आम्ही. काय इकडे पोर आहेत, पुढे गेलो का आता निघालो. तर आता निघालो आता घराकडे. भाऊ इथं भेटलाय, भाऊच्या गाडीत आता पेट्रोल लावायचं, पेट्रोल टाकायचे, पेट्रोल टाकायचं, सगळं निघायचं, वाटत लागायचं. हो, आता काय पेट्रोल टाकायला आता गाडीमध्ये शेत निघालो गाडीकडे मित्र. हो ना, आता आता आलोय मी शाळे कॉलेजून आलोय आणि आता जेवायला बघितलो तर जेवायला फक्त चपाती ती होती. तर मग पुन्हा लक्षात आलं मला, तर सकाळी आई कामाला जात होता, ती माझ्यासाठी आप्याची आप्याचं पीठ ठेवून गेली ती. तर आता ते आप्पे मी स्वतः बनवला, मी कधी बनवलं नाही तर तर हे कधी एक्सपिरियन्स पण नाही घेतला. तर आता बनवालोय, त्याच्यात तेल टाकलोय, आता बघू आप्पे बनवून कसे बनते ते बघू. तर भावांनो, आप्पे बनवले तर काही तर रेडी झाले. तर बनवले कसे का असणार, मग बनवले नव्हते कधी, तर बनवले तर बघू खाऊन कसा लागतंय, भारी लागायचं. तर भावांनो, ह्या व्लॉग पुरतं एवढंच, ह्या व्लॉग म्हणजे एवढंच. चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, बाय बाय.